त्रिनयना दास रामाचा वाटपावे सदना, संकष्टी पळवावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना, स्मरणे मात्रे माना, कामना पूर्ती. जय देव शंकराची. पाणी कशान गडूळ, पाणी कशान गडूळ, जटा दिविल वाडोळ, जटा दिविल वाडोळ. आरती करूया लिंगाची, भीमा शंकराची. वरती महादेव बसून, नंदी आल्यात साजून, वरती शंकर बसून, आरती करूया लिंगाची, भीमा शंकर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सगळेजण.
छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाच्या वतीने श्री गणेश जयंती उत्साहात साजरी. मुरुम, तारीख 1. येथील यशवंतनगर पाण्याच्या टाकीजवळील श्री छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळाच्या वतीने श्री गणेश मंदिरात दिनांक 1 वार शनिवार रोजी श्री गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असे म्हणले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच तुलनेत सहस्त्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. दिनांक 1 रोजी मंडळाच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे श्री गणेश जयंतीनिमित्त विधिवत पूजन, श्री गणेश आरती संपन्न झाला. या प्रसंगी भाजपा उद्योग आघाडी नेते श्रीकांत मिन्यार यांच्या हस्ते पूजन संपन्न झाले. यावेळी लक्ष्मीकांत माने, आकाश क्षीरसागर, राहुल चव्हाण, गोपाळ इंगोले, विष्णू चव्हाण आदी उपस्थित होते. श्री गणेश भक्त विठ्ठल कुंभार यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. किरण कुंभार, लखन भोसले, तेजस पाटील, किशोर माने, कल्लेश्वर मडोळे, अतुल पारसखेडे, हरी जाधव आदींनी परिश्रम घेतला.